मौजे नानेगाव शिवारातील दारणा नदी काठालगत असलेल्या पळसे साखर कारखान्याच्या विहिरीत बिबट्याचे पिल्लू पडल्याची माहिती रात्री मिळाली. तात्काळ nashik वनपरिक्षेत्रातील वन्य प्राणी बचाव पथक आणि रेस्क्यू nashik डिव्हिजन सर्व आवश्यक साहित्य आणि उपकरणांसह रात्री 8:30 वाजता घटनास्थळी पोहोचले. विहिरीच्या आसपास दगडी बुरुजांचे बांधकाम असून फळ्यांच्या आच्छादनातील झडपेतून पिल्लू पाण्यात पडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. वन्य प्राणी बचाव पथकानं विहिरीजवळ काही फळ्या बाजूला करून दोराच्या सहाय्याने पिंजरा खाली सोडला. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर रात्री 11:30 वाजता पिल्लू अलगदपणे पिंजऱ्यात गेले आणि त्यास सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात यश आले. घटनास्थळी पोहोचण्याचा अरुंद आणि बिकट रस्ता तसेच विहिरीजवळील क्लिष्ट संरचनेवर मात करत हे रेस्क्यू ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. त्यानंतर पिल्लास पुढील उपचार आणि निगराणीसाठी वन्यप्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना करण्यात आले. ही संपूर्ण कामगिरी उपवनसंरक्षक पश्चिम भाग nashik सिद्धेश सावर्डेकर आणि सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक nashik प्रशांत खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी nashik सुमित निर्मळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. वनपाल अनिल अहिरराव, वनपाल कुशाल पावरा, वनपाल प्रवीण रत्नपारखी, वनरक्षक विजय पाटील, वनरक्षक शरद थोरात, वनरक्षक प्रवीण गोलाईत, वनरक्षक संकेत गायकवाड, वनरक्षक पांडुरंग भांगरे, वाहनचालक अशोक खानझोडे, वाहनचालक शरद अस्वले, वनमजूर पांडू भोये, वनमजूर विशाल शेळके तसेच रेस्क्यू nashik डिव्हिजनमधील अभिजित महाले, डॉक्टर हेमराज सुखवाल आणि संपूर्ण टीमने समन्वयाने हे कार्य यशस्वीरित्या पूर्ण केले. या कार्यवाहीत स्थानिक लोकप्रतिनिधी, शेतकरी आणि ग्रामस्थांचेही मोलाचे सहकार्य लाभले. निसर्ग संवर्धन आणि वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने ही कामगिरी उल्लेखनीय ठरली असून नागरिकांनीही अशा मोहिमांना सहकार्य करण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, nashik रोड.